रमेश दादा आगे बढ़ो. पाठीमागच्या लोकांकडनं आवाज येत नाहीये. रमेश दादा आगे बढ़ो. हात वर करून सांगायचंय, रमेश दादा आगे बढ़ो, रमेश दादा आगे बढ़ो. कोळी महासंघाचा, कोळी महासंघाचा.
तर धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. या ठिकाणी जो कोळी महासंघ आहे, ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासनं मला सहकार्य केलं, माझ्या खांद्याला खांदा लावून ते कार्यरत राहिले आणि महाराष्ट्रामध्ये जे कोळी समाजाचं सामाजिक कार्य आहे, शैक्षणिक कार्य आहे आणि राजकीय कार्य आहे, या सर्व कार्यासाठी माझी जी पॅलेट ब्युरो आहे, जे आमचं संचालक मंडळ आहे, त्यांनी मला गेल्या अनेक वर्षापासून साथ दिली. अशांची पुन्हा एकदा पाच वर्षाकरता आपली पॅलेट ब्युरो मुख्य राज राज्य कार्यकारिणी मी जाहीर करत आहोत. या ठिकाणी श्री प्रकाश बोबडेजी कार्याध्यक्ष म्हणून यांची आम्ही जाहीर नाव सूचित करत आहे. बोबडे साहेब हे पूर्वी नगरसेवक होते, नवी मुंबई महानगरपालिकेचे गेले दहा वर्षे नगरसेवक असल्यामुळे त्यांना सामाजिक कार्याचा फार मोठा अनुभव आहे आणि त्यांनी कोळी समाजाला चांगलं म्हटले आपल्या कोळी महासंघाला सहकार्य केलं. पुन्हा त्यांचं अभिनंदन.
मी दादा आपल्याला विनंती करतो की आपण आता कार्याध्यक्ष म्हणून बोबडे साहेबांची निवड केलीच आहे, तर आपण लगेचच त्यांचा सत्कार देखील करावा अशी आपल्याला विनंती आहे. आणि उपस्थितांना विनंती आहे की टाळ्यांचा कडकडाट जोरदार व्हायला पाहिजे. आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून प्रकाश बोबडे यांची निवड करण्यात आलेली आहे, त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. पुढचं नाव
श्री राजहंस टपकेजी सरचिटणीस म्हणून त्यांची पुन्हा एकदा निवड ह्या कोळी महासंघाच्या पॅलेट ब्युरो म्हणून केली गेली आहे. राजेश टपके हे सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम, उल्लेखनीय काम केलेलं आहे. अनेक संस्थांमध्ये ते काम केलेलं आहे, अनेक मच्छीमार सोसायट्यांमध्ये काम केलेलं आहे. म्हणून त्यांचा मोठा अनुभव या कोळी महासंघाला मिळाला आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांचं इथे पुन्हा आम्ही स्वागत करतो मुख्य कार्यकारिणीमध्ये.
सरचिटणीस म्हणून राजहंस टपके साहेबांची निवड अध्यक्ष महोदयांनी केलेली आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय दादांना विनंती करतो की आपण राजहंस टपके यांचा सत्कार करावा. टाळ्या का थांबल्या?
ऊन लागलं.
पुढचं नाव दादा.
श्री रामकृष्ण केणी आमचे ज्येष्ठ नेते होते, आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांना पुन्हा आपण ह्या कमिटीमध्ये हां राज्य कमिटीमध्ये घेतलेलं आहे. तसेच देवानंद भोईरजी आपले उपनेते आहेत, ते कोळी महासंघाचे गेले अनेक वर्ष ते कोळी महासंघाबरोबर आहेत. त्यांचा दांडगा अनुभव आहे. ते पूर्वी शिवसेनेमध्ये कार्यरत होते. आनंद दिघे साहेब असताना कल्याणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे, समाजाचं काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा आपल्या कोळी महासंघाचं खूप चांगलं काम करत आहेत. म्हणून त्यांना या कोळी महासंघाच्या राज्य कार्य कार्यकारिणीमध्ये एक सदस्य म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे, नेते म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे.
धन्यवाद दादा. आपण देवानंद भोईर यांना नेतेपदी या ठिकाणी विराजमान केलं, आपल्या कार्यकारिणीमध्ये त्यांना स्थान दिलं, त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण देवानंद भोईर यांचा सत्कार करावा. पाठीमागची मंडळी काय टाळ्या वाजवत नाही येतो, तुमच्यापर्यंत आवाज येतोय ना माझा? यानंतर मी दादांना पुन्हा एकदा विनंती करेन की आपण पुढचं नाव घोषित करावं. कार्यकारिणी सदस्यांपैकी पुढचं नाव.
प्रभाकर आप्पा सोनावणे जळगाव हे ज्येष्ठ उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड केली गेलेली आहे. तरी त्यांनी आपलं पद स्वीकारावा. ते सुद्धा मला वाटतं काही कारणास्तव इथे आलेले नाही आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्याचे ज्यांना आम्ही उपाध्यक्ष म्हणून पाहतोय त्यांची पुन्हा एकदा उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. ते असे श्री शिवशंकर फुलेजी यांना उपाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यांनी खूप काम केलेलं आहे, पण आता त्याच्यापेक्षा चांगलं काम करावं लागणार आहे, कारण मोठी जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे.
धन्यवाद दादा. आपण शिवशंकर फुले यांना उपाध्यक्षपदी नियुक्त केलं त्याबद्दल आपले आभार आणि फुलेजी तुमचं अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवून आपण शिवशंकर फुले सर यांचं स्वागत करूया आणि फुले सरांना विनंती आहे की आपण आता मंचावर स्थानापन्न व्हावं. यानंतर दादा पुढचं नाव, आदरणीय रमेश दादांना विनंती आहे की त्यांनी पुढचं नाव घोषित करावं.
आमचं नाव टाका, माझं जर धरा
मराठवाड्यातनं मराठवाड्यातनं सचिव सचिव म्हणून श्री Satish Dhade यांना पुन्हा एकदा आम्ही या कोळी महासंघाच्या पॅलेट ब्युरोमध्ये निवड करत आहोत.
घ्या, तुम तुम्ही घ्या.
धन्यवाद दादा. आपण Satish Dhade यांना आपल्या कार्यकारिणीमध्ये समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आणि सती सतीशजी आपले मनापासून आभार, आपल्याला धन्यवाद, आपलं अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजून आपण Satish Dhade यांचं अभिनंदन करूया. सहसचिव म्हणून Satish Dhade यांची निवड करण्यात आलेली आहे. खरं तर त्यांच्याबद्दल बोलायला लागलो तर किमान एक तास तरी मला बोलावं लागलं, इतकं चांगलं काम चेतन दादांनी आतापर्यंत केलेलं आहे.
आणि जसं मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी रमेशदादांच्या पोटी निपजलेल्या या सुपुत्रांना कोळी समाजाच्या उत्कर्षाचा विडा जणू उचललेला आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन जोरदार टाळ्यांनी व्हायला पाहिजे. यानंतर मी दादांना विनंती करतो की आपण पुढचं नाव घोषित करावं.
श्री चंद्रकांत घोडकेजी यांना पुन्हा एकदा ह्या कोळी महासंघाच्या राज्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून त्यांची निवड केलेली आहे, तरी त्यांनी या ठिकाणी यावं.
धन्यवाद दादा, आपण काम करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद.
प्राध्यापक अभय पाटील.
आणि आता प्राध्यापक अभय पाटील यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. अभयजी, तुमच्यावर एक मोठी जबाबदारी या ठिकाणी दादांनी टाकलेली आहे, ती जबाबदारी आपण निश्चितपणे पार पाडाल याची मला खात्री आहे. यानंतर आपण वळतो आहोत विषय क्रमांक दोन कडे.
यामध्ये दोन महिला.
ठिकाणी करण्यात येत आहे नियुक्तीपत्र देऊन कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून सुरेश पाटकर अकोला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया त्यांचं.
अरुण लोणारे, सोलापूर, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य. अरुण लोणारे.
महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य म्हणून सोलापूरचे अरुण लोणारे यांची या ठिकाणी नियुक्ती होते. आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना शाल, पुष्पगुच्छ आणि नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येते. टाळ्यांनी
हो, परत घेऊया ना. श्री गुलाबराव गांगुर्डे, नाशिक, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य. पंढरीनाथ पिठे यांचं झालं ना.
माननीय श्री डी एम कोळी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांची निवड होते. पुणे येथून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही एकदा जोरदार टाळ्यांनी आपण अभिनंदन करूया. मला वाटतं टाळ्या वाजून वाजून कंटाळा आलाय का? नाही ना? हे सगळे आपल्यातलेच पदाधिकारी आहेत, या त्यांचं कौतुक करणं आपलं काम आहे.
श्री रामभाऊ कोळी, सोलापूर, कर्मचारी आघाडी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. राम.